शिवसाई_मित्र_मंडळ आयोजित सार्वजनिक गणेश उत्सव 2025 दुर्गामाता_नगरचा राजा. गेली 9 दिवस झालं दणदणीत मस्त सोहळा हा चालू आहे. आणि तसेच काल आपण महिलांचे विविध खेळ घेतलेले आहेत. महिलांसाठी एक दिवस आपण दिलता आणि आजचा पण दिलता की फॅन्सी ड्रेस म्हणून. तर फॅन्सी ड्रेसमध्ये आज आपल्याकडे आहेत ते मनीषा यांनी आहेत, ते आलेले आहेत. बाकी कोणीच फॅन्सी ड्रेसमध्ये आलेलं नाही आणि मी एक आहे. तर मला काय म्हणायचं, काल आपण जे विविध गेम घेतले त्यामध्ये खूप महिलांनी कसरत केलेली आहे, खूप मेहनत झालेली आहे, त्यांचा आपण त्यांना इथं पारितोषिक देणार आहे. आणि सर्वांनी असंच आपल्या मंडळाला सहकार्य करायचं आहे, कारण आपला 7 दिवसाचा गणपती गेला की नंतर आपण इकडे सहकार्य पूर्णपणे केलं पाहिजे. प्रत्येक महिलांना आपल्या 8:30ला आरतीला आलं पाहिजे. काही काही कॉम्पिटिशन असतील, काही गेम्स असतील, त्यामध्ये भाग घेतला पाहिजे, काही मदत केली पाहिजे. कारण आपण हिंदू आहोत, आपल्याला अभिमान असला पाहिजे. आपला सांस्कृतिक कार्यक्रम कुठे होत असेल ना तर आपल्याला अभिमान असला पाहिजे. कारण काही ठिकाणी जिथं आपले हिंदू लोक तिथे जाऊन टाळ्या वाजवतात, ते करतात, ते नाही व्हायला पाहिजे. कारण इथे आपल्या इथे यायला हिंदू लोक लाजतात, म्हणजे काही ठिकाणी जाऊन तिकडे जाऊन टाळ्या वाजवायला लाजत नाही कधीच आपले हिंदू. कारण गर्व असला पाहिजे की आपण हिंदू आहेत. तर आपण आपल्या आजूबाजूला सांगितलं पाहिजे की बाबा इथे आपला हिंदूंचा कार्यक्रम आहे, गेलं पाहिजे. कारण जिथे बाकीचे आपल्या आजूबाजूला दुसरीकडे जाऊन टाळ्या वाजवतात, मग तिथे एक जण येत नाहीये. कारण स्वतःला अभिमान असला पाहिजे. माझा विरोध धर्मांतरणाला आहे, पहिल्यापासून आता पण असणार आहे. सर्वांना महिलांना सांगणार आहे, बाकीच्यांनाही सांगणार आहे. कारण धर्मांतरण आपण स्वतः करतोय. कारण आज हिंदू, आम्ही हिंदू आहोत तर मला अधिकार आहे माझ्या हिंदुत्वावर बोलायचा. कारण आज इथे सगळेजण जमलेले आहेत, त्यामुळे आयुष्य आहे. बस नाही बोललं पाहिजे, मला बस नाही तो विषय आहे. कारण इथे चालू असलेलं जे धर्मांतरण आहे ते आपल्याला थांबवायचं आहे. सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे. कारण तुम्हाला हिंदूंना नाही वाटत का की आपल्या बायका दुसऱ्या हिंदू त्या धर्मांतरण करतात, ते थांबवायचे. कारण तो विषय मुद्दा आपल्याला काढायचा होता, बोलायचा होता. कारण आपण आपल्या वैयक्तिक विषय बोलतोय, कोणाला कोणाच्या विषयी आपण बोलत नाही, वैयक्तिक विषय बोलतोय. आपला तो हिंदूंचा सण आहे, तर आपण सर्वांनी आलं पाहिजे, सर्वांनी आलं पाहिजे. सण व्हायला तो दुसऱ्याच्या घरी, शिवाजी महाराज जन्म आहे दुसऱ्याच्या घरी, म्हणजे आपण स्वतः काही पुढे येत नाहीत. काल महिलांचा गेम झाला, किती येतात? 10-12 जण आल्या. राहतात किती महिला? 100. आम्हाला माहिती आहे काम असतात. 7 दिवसाचे गणपती झाले, सगळं झालं, सर्वांनी सहकार्य केलं म्हणजे आलं पाहिजे. सगळ्यांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे, सगळ्यांसाठीच केलेला आहे ना. कारण सर्वांनी असंच सहकार्य करा. काल आपण कॉम्पिटिशन घेतलेलं आहे, त्यामध्ये सगळ्यात जास्त कप ज्यांनी जमा केलेले आहेत पळत पळत जाऊन त्याच्यामध्ये पहिलं पारितोषिक आहे प्रतिभा नवघरे, त्यांनी पुढे असे सर्वांनी टाळ्या देतात.
आई पुढे, त्यांना त्यांचा सत्कार करायचा. आईला पुढे, आई त्यांना एक प्रतिमा, आपल्या बाप्पांची प्रतिमा देऊन त्यांचं स्वागत करायचे. बाप्पांची प्रतिमा आपल्या ह्यावेळेस भेटवस्तू बाप्पा घरोघरी पोहोचवणार मी. ज्यांनी ज्यांनी परदेशी होते त्यांच्या घरी बाप्पा मी पोहोचवणार. मोठा आहे, पहिलं प्राईज आहे मोठं वालं. तिकडून या, तिकडे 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 खाली करा ना. सगळ्यात जास्त आता येणार आहे संगीत खुर्चीकडे. खूप मेहनत केली, पूर्ण वर्षभराची ताकद काल लावली यांनी मध्ये. मोठा फर्स्ट प्राईज. काय आलं सर्वांनी फोटो बरोबर करा जिथे आपण आपल्या घरी घेऊन जायचे आणि आपल्या घरात लावायचे दुर्गा माता नगर. तसेच काल आम्ही सह्याद्री हस्ताक्षरचा गेम घेतला, त्यामध्ये पण खूप असा फोटो घे, बरोबर या. आले पाहिजे. तर अनेक पर्यंत एकमेकांना कानात गाणी सांगू लागल्या, मला बघितले मी. ते सांगितलं कुठे जायचं ते स्वतः एक एक ग्रुप करून बसलेली तुम्ही. फोटो काढा रे, पलंग नव्हता तेव्हा. तीन तीन भेंड्या लागल्या, एक तरी साखर झाली पाहिजे ती. दोन जण आहेत, श्रेया यादव, त्रिशा शिंदे. सर्वांनी आमची छोटी ये इकडं श्रावणी. मला आणि माझी विनंती आहे सर्वांनी यायचे. आम्ही तुम्हाला दाखवले आहे. तसेच आमचे मूर्तिकार पवन गुप्ता इथे अवेलेबल आहेत, त्यांचे आम्हाला इथे स्वागत करायचे. त्यांनी आपल्याला खूप काय आलं सर्वांनी पवनसाठी चला मूर्तिकार. व उर्वरित मंडळाचे सत्कार, उर्वरित मंडळाचे सत्कार उद्याच्याला केले जातील.
लेते उनको दे रहे हैं, क्यों दे रहे हैं, कोई मतलब नहीं है।
ही बाप्पाची प्रतिमा आहे. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ए विठ्ठले माझे माऊली, ए विठ्ठले माझे माऊली, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला.